नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी सगळ्यांना आवडणारा व्हेज पिझ्झा बनवणार आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी पिझ्झा बेस बनवणार आहे. त्यासाठी 1 कप मैदा घेतला. त्यानंतर 1/4 कप गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यानंतर हाफ टीस्पून बेकिंग सोडा घ्यायचा आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आता हे सगळं अगोदर मिक्स करून घेऊया. कोरडं पीठ मिक्स केल्यानंतर 2 चमचे तेल टाकायचं आणि नंतर 1/3 कप दही ॲड करायचं. आता हे सगळं पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी गरजेप्रमाणे थोडंसं पाणीसुद्धा ॲड करणार आहे. अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं अंदाज बघून. आणि याची एकदम पातळ कणिक भिजवायची आहे, खूप जास्त घट्ट नाही भिजवायची. हे बघा, अशा पद्धतीने एकदम पातळ कणिक भिजवलेली आहे. आता ही कणिक मी 1 तासासाठी अशीच झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण भाजी कट करून घेऊया. तर इकडे भाज्यासुद्धा कट झालेल्या आहे. त्यासाठी मी एक लहान कांदा घेतलाय, अर्धा टोमॅटो, अर्धी सिमला मिरची आणि 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतल्या. आता एका कढईमध्ये मी एक लहान चमचा तेल टाकते. त्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा अगोदर तेलामध्ये हलकासा मिक्स करून घेऊ. नंतर यामध्ये हिरवी मिरची टाकायची आणि सिमला मिरची टाकायची. अगोदर हे 2 मिनटं हलकंसं फ्राय करून घेऊया आणि टोमॅटो सगळ्यात शेवटी टाकायचा आहे. अगदी 1 मिनटं फ्राय करायचा आहे. पिझ्झा आपण ओव्हनमध्ये नाही तर कढईमध्ये भाजणार आहोत, त्यामुळे या भाज्या थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहे. आता सिमला मिरचीसुद्धा हलकीशी फ्राय झाली. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकूया आणि फक्त 1 मिनिटच आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचा. नंतर यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया आणि आता 1 मिनटं फ्राय करून घेऊया. तर हे बघा, भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण पिझ्झा बेस तयार करायला घेऊया. 1 तास झालेला आहे आणि कणिकसुद्धा मस्त भिजलेला आहे. पुन्हा एकदा याला एकत्र मिक्स करून घेऊया.
आणि याचे दोन छोटे छोटे गोळे तयार करूया. हाताला थोडासा मैदा लावून याचे दोन गोळे तोडायचे, म्हणजे हे पीठ हाताला चिकटणार नाही. त्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये मी हा पिझ्झा बेस हातानेच थापून घेणार आहे. त्या अगोदर थोडंसं याला हाताने चोळून घेऊया. ताटामध्ये थोडासा मैदा भुरभुरवते आणि त्यावरती हा गोळा ठेवून पिझ्झा बेस आपण थापून घेऊया. हा पिझ्झा बेस हाताने गोल थापावा लागतो, म्हणूनच याची कणिक आपल्याला एकदम पातळ भिजवावी लागते. तुम्ही असं दोन्ही हाताने सुद्धा गोल करू शकता. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाड पण नाही ठेवला. आणि तुमच्याकडे जर काटे चमचा असेल तर तुम्ही त्याने सुद्धा करू शकता किंवा चाकू असेल तर चाकूच्या अशा टोकाने सुद्धा याला बारीक बारीक होल करू शकता, म्हणजे आपला पिझ्झा बेस चांगला भाजेल. त्यानंतर एका पॅनमध्ये मी हा पिझ्झा बेस भाजून घेणार आहे. तर गॅसच्या लो फ्लेमवरती यावरती एक झाकण ठेवते आणि आपण हा बेस भाजून घेऊया. तर हे बघा, पिझ्झा बेस मस्त फुगलेला आहे. आता ही बाजूसुद्धा पलटून घेते आणि अगदी 1 मिनिटापेक्षा कमी ही बाजू आपण भाजून घेऊया. हे बघा, खालची बाजूसुद्धा अगदी व्यवस्थित भाजलेली आहे. फक्त 1 ते 1.5 मिनिटामध्येच आपल्याला हा बेस भाजून घ्यायचा आहे. पिझ्झा बेस काढून घेतल्यानंतर यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पिझ्झा सॉस टाकायचा. तर मी या ठिकाणी बरोबर 1.5 चमचा पिझ्झा सॉस यामध्ये टाकलेला आहे. तुमच्याकडे जर वेळेवर पिझ्झा सॉस नसेल तर तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा यूज करू शकता किंवा शेजवान चटणीसुद्धा वापरू शकता. नंतर यावरती चीज टाकायचं. तर या ठिकाणी चीज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. तुम्हाला जर खूप आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. मी खूप जास्त नाही टाकलेलं. नंतर यावरती आपण भाज्या ज्या फ्राय केलेल्या होत्या त्या यावरती स्प्रेड करून घेऊया. आणि शेवटी यावरती आपल्याला ऑरिगॅनो टाकायचा आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स.
आणि वरतून पुन्हा एकदा थोडंसं चीज टाकते, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसेल. त्यानंतर वरतून थोडंसं काळं मीठ टाकते. आता लगेच आपण पिझ्झा कढईमध्ये भाजून घेऊया. तर इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं मीठ पसरवलं आणि एक स्टँड ठेवून त्यावरती ही प्लेटमध्ये पिझ्झा ठेवला. आता या कढईवर झाकण ठेवून हे चीज मेल्ट होत नाही तोपर्यंत हे झाकण काढायचं नाहीये. आणि हे बघा, चीज मस्त मेल्ट झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आता ही प्लेट मी बाहेर काढून घेतली आणि गरम असतानाच आपण हे कट करून घेऊया. आणि तुम्ही 4 किंवा 6 स्लाइसमध्ये सुद्धा हे कट करू शकता. तर आपला हा पिझ्झा मस्त तयार झालेला आहे. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी आवडली असेल, हा व्हेज पिझ्झा आवडला असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. बाहेरून ऑर्डर करण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरीच असा सोपा पिझ्झा बनवून खाऊ शकता. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो आणि तुम्ही हा पिझ्झा नक्की ट्राय करा. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.